नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी भडंग ही रेसिपी बनवत आहोत. संध्याकाळच्या वेळेला मुलांनी काहीतरी खाऊ मागितला तर बऱ्याच वेळेला मॅगी बनवली जाते. झटपट होणारी अशी चटपटीत जर तुम्ही भडंग करून ठेवली तर ही भडंग लहान मुलांनाच काय पण मोठ्या माणसांनाही आवडेल. आणि भडंग हा अतिशय पौष्टिक पदार्थ आहे. डाएटमध्ये सुद्धा हा पौष्टिक पदार्थ ॲड करून घ्या असं सांगतात. माझ्या अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला तर भडंग बनवूया आपण. इथं मी अर्धा किलो मुरमुरा घेतलेला आहे. मी साधा मुरमुरा वापरलेला आहे, तुम्ही भडंगचा मुरमुरा वापरला तरी चालू शकतो. आणि असा चाळणीनं स्वच्छ चाळून घ्यायचा, त्यातली घाण काढून घ्यायची, स्वच्छ करून घ्यायचा मुरमुरा. सुरुवातीला आपण आता इथं एक वाटी शेंगदाणे तळून घेणार आहोत. मी तळण्यासाठी जास्तही तेल टाकलेले नाही, अर्धी वाटी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी एक वाटी शेंगदाणा तळण्यास टाकलेला आहे आणि पाव वाटी मी फुटाण्याची डाळ टाकलेली आहे. ते दोन्ही एकत्रच आपण भाजून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. आपले आता डाळ आणि शेंगदाणे तळून झालेले आहेत, तर मी आता सगळे शेंगदाणे आणि डाळ काढून घेणार आहे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. त्याच कढईमध्ये मी तेल थोडंसं अजून टाकून घेतलेलं आहे आणि जिरे मोहरी टाकलेले आहे. मोहरी आणि जिरे चांगले तडतडून द्यायचे, त्यामुळे आपली फोडणी एकदम खमंग बसणार आहे भडंगला. आता त्यामध्ये मी एक चमचा हिंग टाकलेला आहे. हिंग थोडं जास्त टाकायचं की आपण चिवड्यामध्ये जसं टाकतो त्या पद्धतीनं. आता मी चार पाच पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे आणि तो लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. म्हणजे आता आपण यामध्ये वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत परतायचे आहेत. आणि इथं मी चार पाच मिरच्याही टाकलेल्या आहेत, त्या चांगल्या आपण भाजून घेणार आहोत. हिरवी मिरची आणि लाल तिखट मी दोन्हीही टाकणार आहे. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखट किंवा मिरची यातलं एकही टा एकच टाकू शकता. आता लसूण आपला लाल झालेला आहे, तर आता आपण कोरडे मसाले टाकूया. यामध्ये एक मोठा चमचा भरून मी हळद टाकलेली आहे. आणि आता त्याच तेलामध्ये आपण जे तळलेले शेंगदाणे आणि डाळ आहे ते टाकणार आहोत. तेही या फोडणीमध्ये छान परतून घ्यायचं आहे. आणि यामध्ये एक मोठा चमचा भरून मी तीळ टाकलेले आहेत. तीळ पौष्टिक असतात, लहान मुलं बऱ्यापैकी खात नाहीत, असे चिवड्यामध्ये वगैरे टाकले तर खाल्ले जातात तीळ. लाल मिरची पावडर मी सगळ्यात शेवटी टाकणार आहे, लवकर टाकली तर ते जळून जाते. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे भरून लाल मिरची पावडर टाकलेली आहे. ही कलरची लाल मिरची पावडर आहे, तुम्ही तिखट पाहिजे तर तिखट टाकू शकता, परंतु तिखट टाकली तर खूप जास्त भडंग तिखट होऊ शकते, म्हणून मी कलरवाली टाकलेली आहे यामध्ये. इथं आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. आता आपण मुरमुऱ्यामध्ये चवीनुसार मीठ आणि चवीनुसार पिठी साखर टाकणार आहोत. मोठी साखर टाकायची नाही, पिठी साखर टाकायची, म्हणजे व्यवस्थित मिक्स मिक्स होते ती.
बरेच लोक फोडणीमध्ये साखर मीठ टाकतात, परंतु त्याचे परत स्टोन तयार होतात, त्यामुळे फोडणीमध्ये मीठ साखर अजिबात टाकायचं नाही, मुरमुऱ्यावरतीच टाकायचं. आपली तयार फोडणी आता आपण ह्या मुरमुऱ्यावरती ओतून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पूर्ण चुरमुऱ्याला सगळी साखर आणि आपला मसाला लागला पाहिजे एवढं मिक्स करायचं आणि नंतर थोडे थोडे मुरमुरे घेऊन कढईमध्ये असं गरम करायचं आणि नंतर पेपरवरती हळूहळू गरम होईल तसं पेपरवरती ओतून द्यायचं म्हणजे आणि फॅनखाली ठेवायचं म्हणजे ते कडक होत जातात मुरमुरे. मुरमुरे एकदा गरम केल्यानंतर भांड्यामध्ये ओतायचे नाही, ते पेपरवरती किंवा कापडावरती खाली ओतून ठेवायचे की जेणेकरून त्याला पाणी सुटणार नाही.
मिरची पावडर टाकायची का? ह्याचा कलर डार्क बघ दिसतो
जर तुम्ही भांड्यामध्ये ओतून ठेवले तर बऱ्यापैकी कधी कधी पाणी सुटू शकतं.
नाही दिसत, रेडिश दिसलं पाहिजे.
कमी गॅसवरती अगदी छान कडक होईपर्यंत मुरमुरे छान गरम करून घ्यायचे आहेत. इथं मी भडंगवरती फरसाण टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर टाकू नका, परंतु ही फरसाणने खूप छान टेस्ट येते. माझ्या मुलींना या पद्धतीनं आवडतं, त्यामुळे मी यामध्ये फरसाण टाकून वापरते. तुम्हाला नको असेल तर तुम्ही घरची शेव बनवून जरी टाकली तरीसुद्धा छान शेव मुरमुरा तयार होऊ शकतो. आपली झटपटीत होणारी खमंग अशी भडंग तयार झालेली आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली तर कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.